माता की एक रहेंगे, एक रहेंगे, एक रहेंगे. हम सब भारतीय, हम सब भारतीय. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला एकाच दिवशी बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये हे आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. छोट्याही गोष्टीचा जर एखाद्यावर अन्याय झाला तर मानव अधिकार त्याच्यावरती तुटून पडतं. पण आज बांगलादेशामध्ये दलितांवरती, महिलांवरती, पुरु लहान मुलांवरती, हिंदू सगळ्या पुरुषांवरती आणि जेवढे धार्मिक स्थळ आहेत, मंदिर आहेत, ते मंदिरं तोडण्याचं काम इस्कॉनच्या महाराजांना फक्त भगवा ध्वज आणि त्या देशाचा ध्वज हातामध्ये घेऊन रॅली काढली म्हणून देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल केला. स्वतःचे हक्क मागत असताना, स्वतःच्या हक्काची जाणीव करून घेत असताना, स्वतःचं स्वतंत्र अबाधित ठेवण्याकरता काम करत असताना जर बांगलादेशामधले लोक अत्याचार करत असतील तर त्या अत्याचाराचा जाहीर निषेध भारतातले सर्व आम्ही हिंदू म्हणून त्यांना समर्थन करण्याकरता करतो आहोत आणि निवेदन देतो आहोत की तिथला अत्याचार त्वरित थांबला पाहिजे आणि त्या इस्कॉनच्या महाराजांची, कृष्णदास महाराजांची सुटका झाली पाहिजे. याच्याकरताचं निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन केलं आहे आणि म्हणून आपलं सरकार त्यामध्ये काम करत आहे. पण प्रधानमंत्र्यांना आणखीन आम्ही सगळेजण मिळून विनंती करतो की लवकरात लवकर याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे आणि तिथल्या सगळ्या हिंदूंना स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवता येईल एवढा मनोविश्वास आणि मनोधैर्य देण्याकरता आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं टाकलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. याकरता हे आमचं आंदोलन आहे.
वंदे भारत माता की. आज येथे जमलेले माझे भारतीय बंधू आणि भगिनी, उदगीरकर, उदगीर परिसरातील सर्व महिला, सर्व बंधू, आज आपण इथे जमलो. आपण देश जेव्हा फाळणी झाला तेव्हा त्यांच्यासाठी आपण देश मोकळा सोडला. त्या काळामध्ये आपण आपल्यासाठी भारत देश हा राखीव ठेवला, पण आपल्याला तिथे सुखाने इथेही जगू देत नाही. पाकिस्तान असू दे, बांगलादेश असू दे, कुठेही आपल्याला सुख लाभू देणारी समाज म्हणूया आपण त्यांना वैयक्तिक त्यांच्या धर्मावर आपण टीका करू नये, काय तर प्रत्येक धर्मातील प्रत्येक व्यक्ती काही सारखा नसतो, पण काही सूडबुद्धीची व्यक्ती असते ती आपल्याला जगू देत नाहीये. वारंवार आपल्यावर हल्ले केले जातात, पाकिस्तान असू दे, बांगलादेश, इव्हन आपण आपल्या भारतात सुद्धा सेफ नाहीयेत. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे. आपण ज्या धर्मामध्ये विखुरले गेलेलो आहोत, वेगवेगळे आपले जे सनातन धर्मातून वेगळे गेलेले धर्म आहेत, त्यांनी आज एकत्र येण्याची गरज आहे. आणि त्या एकत्र येण्याने काय फरक पडणार आहे हे आज आपण पाहत आहोत. आज सत्तर वर्षानंतर आज आपण पाहत आहोत. आणि या सत्तर वर्षामध्ये जे सरकार होतं त्यांनी आपल्याला पुढे जाऊ दिलं नाही, पण आज जे अस्तित्वात असलेलं सरकार आहे, मी अभिमानानं सांगू इच्छिते, कारण की मी राजकीय कोणत्या राजकीय संघटनेशी जुडलेली आहे, म्हणून मला अभिमान वाटतो की मी ज्या राजकीय पक्षामध्ये काम करते त्या माझ्या नेत्यांनी आज हिंदूंना एकत्र येण्याचं काम केलेलं आहे. मला अभिमान आहे त्या संघटनेचा की मी त्या संघटनेमध्ये काम करते. आणि आज माझ्या सर्व देश बांधवांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, आपण धर्माधर्मामध्ये विखुरले न जाता आपण एक होऊया आणि आपल्या भारताचं रक्षण करूया. एवढं बोलून मी थांबते. वंदे.